मोटारसायकल चोरी करणारा चोरटा जेरबंद करून मोटारसायकल चोरीचे दोन गुन्हे उघडकीस गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन ची कामगिरी. नाशिक शहरात व परिसरात मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला आदेश दिलेले आहेत. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना मनोज परदेसी व अतुल पाटील यांना गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की एका इसमाकडे चोरीची विना नंबर प्लेट असलेली मोटारसायकल असून तो मॅकडोनाल्ड हॉटेल पाठीमागील गल्लीमध्ये मुंबई आग्रा हायवे रस्त्यावर पाथर्डी फाटा नाशिक येथे विक्रीकरिता येणार असल्याची माहिती मिळाली. सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन यांना देऊन त्यांनी मार्गदर्शन करून श्रेणी मुख्तार खान पठाण, गुलाब सोनार, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रवीण वानखेडे अशांच्या पथकाने मिळालेल्या माहितीच्या आधारे मॅकडोनाल्ड हॉटेलच्या पाठीमागील गल्लीत मुंबई आग्रा हायवे रस्त्यावर पाथर्डी फाटा नाशिक येथे सापळा लावून एका इसमास हिरो कंपनीची पॅशन प्रो मोटारसायकल गाडीसह पकडून त्यास त्याचे नावगाव विचारता त्याने त्याचे नाव ओम विनोद सोनवणे, वय अठरा वर्ष, राहणार भाभानगर, गारवा बिर्याणीजवळ, मुंबई नाका असे सांगितले. त्याच्या ताब्यात असलेली तीस हजार रुपये किमतीची हिरो कंपनीची पॅशन प्रो मोटारसायकल जप्त केली असून आरोपी यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सांगितले की साधारण तीन आठवड्यापूर्वी मी साई सिद्धी अपार्टमेंट, नवशक्ती चौक, भाभानगर, नाशिक येथील पार्किंगमध्ये असलेली पॅशन प्रो मोटारसायकल रात्रीच्या सुमारास चोरी केली होती. त्यानंतर पंचवटी परिसरात असलेल्या धनदाई लॉन्स समोर उभे असलेली होंडा ॲक्टिवा मोपेड गाडी रात्रीच्या वेळेस चोरी केल्याची कबुली दिली. अशा प्रकारे आरोपीने दिलेल्या कबुलीवरून मुंबई नाका पोलीस ठाणे तसेच पंचवटी पोलीस ठाणे येथील दोन गुन्हे उघडकीस आले असून त्याच्याकडून एकूण सत्तर हजार रुपये किमतीच्या दोन मोटारसायकल हस्तगत करण्यात आल्या आहेत. सदर आरोपितास पुढील कारवाई कामी मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी मुख्तार खान पठाण, गुलाब सोनार, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेसी, प्रकाश महाजन, संजय सानप, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे, तेजस मते अशांनी केलेले आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.